हॅलो गाईज, मी Anjali Parbhanikar आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमचे खूप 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 स्वागत. आज आपण आलेलो आहोत परभणीतील नंबर वन हॉटेल म्हणजेच मदनी पॅलेस येथे. सर्वात अगोदर आपण जाऊयात सेलिब्रेशन हॉलकडे. हा आहे पहा बर्थडे सेलिब्रेशन हॉल. तुम्ही सेलिब्रेट करू शकता तुमचा बर्थडे तुमच्या फॅमिलीसोबत आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत. तुम्हाला मिळेल इथे डेकोरेशन विथ टेस्टी फूड. हा आहे पहा रिसेप्शन हॉल. फक्त रिसेप्शनच नाही तर तुमच्या घरातील कुठलेही छोटे मोठे प्रोग्राम जे असतात, जे तुम्हाला फॅमिलीसोबत सेलिब्रेट करायचे, तुम्ही इथे करू शकता. हा पहा मदनी पॅलेसमधील मेहनती स्टाफ, ज्यांच्यामुळे मदनी पॅलेस आज परभणीतील नंबर वन हॉटेल बनू शकलेला आहे.
आणि आता आपण भेटूयात मदनी पॅलेसचे जे ओनर आहेत त्यांच्याशी. सर, आम्हाला तुमचं नाव कळेल का?
अ, माझं नाव मोहम्मद युसुफ आहे आणि मी मदनी हॉटेल मदनी पॅलेसचा ओनर आहे.
सर, मदनी पॅलेसची सुरुवात कशी झाली?
मदनी पॅलेसची बघा, मी जवळपास वीस वर्षा अगोदर मी एक लहान बाकडा टाकत होता.
हां.
त्याच्यामध्ये मी द- दोन किलो पाच किलो चिकन विकत होता.
अच्छा.
अ, ते चालू केलं, घरचे लोकांना ते चांगला वाटला आणि त्याच्यामध्ये मला मला पण इंटरेस्ट आला की बाबा हे चांगला बिझनेस आहे आणि याला वाढावा आपण.
म्हणजे घरच्यांचा पूर्ण सपोर्ट होता तुम्हाला पहिल्यापासूनच?
या घरचे लोकांचा पूर्ण सपोर्ट. पैसे जे डिशेस भेटतात जवळपास व्हेज नॉन व्हेज मिळून चिकन मंदी मटन मंदी असे हे सगळे डिशेस मिळून जवळपास साडेतीनशे ते चारशे डिशेस आहे जे आम्ही बनवतात. आणि आमच्यापाशी रेग्युलर चालणारे जे डिशेस आहे, जे हाय सेलिंग डिशेस ज्याला म्हणतात, तर चिकन लॉलीपॉप आहे, चिकन नूडल्स आहे आणि चिकन बिर्याणी, दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, हे हाय सेलिंगचे जे आयटम्स आहे हे आयटम्स आहे. आणि जे माझ्या बेसिक आयटम आहे ते chicken sixty five, chicken lollipop, chicken Manchurian, chicken noodles हे माझा बेसिक आहे, जे मी जवळपास वीस ते पंचवीस वर्ष झाले त्याला मी चालवतो. आणि त्याच्यामध्ये मी रेटची वाढवा करत नाही, वाढ पण बढत करत नाही. त्याच्यामध्ये जे बेसिक रेट आहे तेही ठेवतो मी.
म्हणजे ग्राहकांना परवडतील असे रेट आहेत.
हा.
तर आपण यांना एक सिक्रेट विचारू बरं का. सर, तुमच्याकडे जी चव आहे ही परभणीत कुठेच नाहीये, मग याच्या मागचं सिक्रेट काय सांगू शकता?
अ, सगळ्यात अगोदर हे जे आहे काही मसाले जे आहे ते माझ्या माय आईच्या हाताचे आहे.
अच्छा.
जे हे काय मतलब जे सिक्स्टी फायचा मसाला आहे आणि काय जे ग्रेव्हीचे काय मसाले आहे ते काय मसाले जे माय माझ्या आईच्या हाताचे आहे.
हम्म. हो.
आणि दुसरी गोष्ट हे जे माझे कुक आहे, जे उस्ताद मतलब जे बनवणारे जे आहे ते तकरीबन जे जितकी आहे ते चायनीजचे घ्या या स इंडियनचे घ्या, मुघलई घ्या या तंदूरचे घ्या, हे सगळे जे कुक आहे ते out of Parbhani, U P, Jharkhand, Manipur असे माझा स्टाफ आहे.
वाव. हम्म.
आणि त्याचे जे चाव आहे ते फाईव्ह स्टार सारखे चाव आहे, म्हणून ते लोकांना जास्त आवडते.
हां. हो, नक्कीच. टेस्टी फूड, टेस्टी फूड जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्हाला मदनी पॅलेसला येणं खूप गरजेचं आहे बरं का.